भिल्ल समाज संघटना छत्रपती संभाजीनगर जिल्हा अध्यक्ष सतीश काळे. तर आमच्या या संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुका ह्या ठिकाणी नंदुरबारचे आपले आदिवासी भाऊ आणि बहिणी कन्नड तालुक्यामध्ये परीक्षा पेपरासाठी आलेले होते. तर यांची जी फसवणूक आहे ती वीस वीस हजारांना फसवणूक झालेली आहे. त्यांना पोचपावती पैसे रक्कम जमा केली याची सुद्धा पोचपावती दिलेली आहे. तर या ठिकाणी येऊन त्यांना मदत करण्यात अशी आली का तो जो क्लर्क आहे तो क्लर्कना पैसे तर घेतले पण इथून धाव घेत होता. तर आम्हाला कन्नड शहरातले भापकर साहेब पी आय यांना कॉल करावा लागला. त्यांनी पोलीस निरीक्षण खेडकर साहेब यांना पाठवलं आणि ह्या ठिकाणी समोरच्याला थोडीशी चोप देण्यात आली आणि जेवढे आदिवासी बंधू इथं शिकत आहात मुलं मुली यांच्याकडून वीस वीस हजार रुपये वसुली करण्यात आली आणि जार मध्ये एक रुपया न घे न घेतल्या पाहिजे असं सांगितलेलं आहे. पण हे म्हणे आम्ही संस्था आम्हाला जे आदेश देईल त्या आदेशावर आम्ही पैसे जमा करू असे त्यांना सांगितलेलं आहे. तर उद्या जर त्या मुलांना रक्कम वापस नाही मिळाली तर याला जबाबदार ती संस्थाच राहणार आहे. आणि एकलव्य भिल्ल समाज संघटनेच्या वतीनं काय केलं जाईल याचा अंदाज कोणाला नाही. तर आम्ही पॅटर्न थोडा वेगळाच वापरणार. तर यांना आता हॉल तिकीट सुद्धा देत नव्हते, तर हॉल तिकीट भेटले ना तुम्हाला सर्वांना? इथं आल्यानंतर हॉल तिकीट भेटले. आमच्या संघ ऍडव्होकेट गावित सर आहेत, त्यांच्या मदतीनं व संघटनेच्या जिल्हा अध्यक्षाच्या मदतीनं त्या ठिकाणी दबाव टाकून आपण हे उपक्रम राबवलेलं आहे. तर यापुढं ज्या बी तालुक्यात ज्या बी जिल्ह्यात कोणाला पण अडचण आली तर पहिले समाजाची संघटना गाठायची, जेणेकरून न्याय मिळेल. अशी संघटना गाठायची का आपण गेल्यानंतर त्यांना मागं थोडी पाणी केले पाहिजे. सत्य लढणारे इमानदारीने चालणारे संघटनेचाच हात धरायचं इथून पुढं, एवढं सांगतो भावना. एकलव्य भिल्ल समाज संघटना योग्य ते काम करते असं मला वाटतं. दोन शब्द गावित साहेब बोलतो.